दसरा चौक मैदानात उभारलेल्या हँडलूम प्रदर्शनाचा मांडव रविवारी दुपारी अचानक कोसळला. त्यावेळी प्रदर्शनात अनेक स्टॉलधारक उपस्थित होते. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण स्टॉलधारकांच्या अनेक वस्तूंचं लाखो रुपयांचं नुकसान झालं. संयोजकांनी मात्र परराज्यातील व्यापाऱ्यांना दादागिरी करत आपली जबाबदारी झटकली. Kolhapur मध्ये दसरा चौकातील मैदानावर हस्तकलेच्या वस्तूंचं प्रदर्शन भरलं होतं. गेले 15 दिवस सुरू असलेल्या या प्रदर्शनाचा रविवारी समारोप होता, पण नेमका रविवारी दुपारी प्रदर्शनाचा भव्य मंडप कोसळला. त्यामुळं कामगारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. सुदैवानं मंडपामध्ये एक मोठा टेम्पो लावला होता. मंडपाचे बांबू आणि लोखंडी रॉड त्या टेम्पोवर पडल्यामुळं जीवितहानी टळली, पण मंडपातील स्टॉल्समधल्या वस्तूंचं प्रचंड नुकसान झालं. काही स्टॉलधारक नुकसान भरपाई मागणीसाठी प्रदर्शनाच्या संयोजकांकडे गेले, मात्र संयोजकांनी त्या परप्रांतीय कामगारांना दादागिरी केली. त्यामुळं नुकसान तर झालंच, शिवाय मानहानी देखील सहन करावी लागली. लक्ष्मीपुरी पोलिसांनी या प्रदर्शनाच्या मंडपासाठी आवश्यक परवाने घेतले होते का हे तपासणं गरजेचं आहे.